नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून बनवून दाखवणार आहे मस्त अशी खुसखुशीत शंकरपाळी. तर त्याच्यासाठी आपण इथं हा मैदा घेतलेला आहे अर्धा किलो. त्यासाठी लागणार आहे एक सव्वा पावशेर आपल्याला इथं पिठी साखर लागणार आहे. आपण तुपाऐवजी इथं डालड्याचं डालडा घेणार आहे, त्याचं प्रमाण तुम्हाला दाखवतेच मी. आणि आपल्याला थोडंसं मीठ लागणार आहे आपल्याला. आता आपण प्रमाण घेऊया. तर सगळ्यात आधी हे बघा, ही मोठी वाटी आहे. ह्या अशा एक पहिली एक वाटी घेतली आपण, ही दुसरी वाटी घेतली आहे. अशा ह्या तीन वाट्या आपण ह्या भरून घेतलेल्या आहेत. साधारण आपला हा रवा तीन पावशेर रवा आपला हा मैदा तीन पावशेर झालेला आहे. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित चाळून घेतला आहे आपण. आता आपण इथं दुधाचा ना तुपाचा वापर करणार आहे. फक्त पाणी आणि जमिनी डालडा ह्या दोन गोष्टींनीच आपण शंकरपाळी बनवणार आहे. तीन वाट्यांना आपण साधारणतः ही फक्त सव्वा वाटी आपण एक वाटी आणि अर्धी अशी दीड वाटी आपण इथं पाणी घेतलेलं आहे. आणि इथंही एक वाटी भरून मोठी आपण पिठी साखर घेतली. वाटी पण त्याच मापाची आहे, ज्या वाटीने आपण मैदा घेतला, आपलं मैदा घेतलेला आहे, पाणी घेतलं आहे, त्याच मापाची ही वाटी आहे. आता आपण साखर टाकून घेऊया. आणि फक्त एक पाच मिनटं आपण ही साखर ह्या पाण्यात वितळून घेऊया. आता इथे हा एक वाटी भरून मी जमिनी डालडा घेतलेला आहे, आपण इथे टाकूया. हा पूर्ण आपण वितळून उकळवून घेणार आहे. पण हा डालडा उकळायला ठेवलेला आहे. आता पाणी पण आपले हे गरम झाले थोडंसं. आता गॅस बंद करून टाकतो. फक्त साखर विरघळेपर्यंत पिठी साखरच टाकली आपण, पण तरी पण आपण जरा कोंबट पाणी घेणार आहे. तिकडे आपला डालडा उकळतोय. आता आपण हा मैदा घेतला, ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते. अगदी आपण गव्हाचं पीठ मळतो त्याच पद्धतीने ह्याच्यात थोडंसं मीठ टाकून घेतलंय.
आपला उकळलाय. जवळजवळ मी हा पावशेराचं पाकिट आहे दोनशे ग्रामचं ते घेतलेलं आहे. आता गॅस बंद करते. प्रत्येक वेळेस प्रत्येकाला खूप परवडेल असं नाही, म्हणून आपण ह्या डालडा टाकून शंकरपाळ्या बनवतोय, कारण आम्ही गावाकडे असंच बनवतो. आता मस्त हा डालडा आपण हातावर असा पूर्ण आपलं मोहन मिक्स होईपर्यंत ह्याला हातावर चोळून घेणार आहे. शंकरपाळी छान आणि खुसखुशीत करायची असेल तर पूर्ण हा आपण डालडा ह्याच्यामध्ये असा मिक्स करून घ्यायचा. छान मस्त खारीसारखी एकदम आपली शंकरपाळी तयार होती. ह्यात तूप घातलं नाही, दूध घातलं नाही, काही घातलेलं नाही आहे मी. अगदी साध्या सिंपल आणि सोप्या पद्धतीने मी ह्या शंकरपाळ्या बनवते. बघू शकता तुम्ही, मस्त ह्याचा असा गोळा तयार होतोय. हे पिठी साखरेचं हे तयार पाणी करून ठेवलेलं आहे. हे थोडं थोडं टाकूया याच्यामध्ये, थोडं थोडं टाकायचं, एकदम सगळं टाकून द्यायचं नाही आपण कधी, जसं लागेल तसं टाकूया, कारण आपल्याला जास्त पीठ पातळ पण पाहिजे नाही आहे. जेवढं पीठ आपलं छान कडक असं होईल तेवढे आपल्या शंकरपाळ्यांना लेयर्स होतील. पद्धतीने हा मस्त आपण शंकरपाळीच्या पिठाचा गोळा तयार केला आहे. बघू शकता एकदम घट्ट झालंय छान पीठ मिळून आपलं. आपल्याला इथं फक्त एक वाटीच पाणी लागलं साखरेचं, आणि इथं हे वरचं अर्धा वाटी इथे असंच राहिलं. आता ह्याला आपण फक्त दहा मिनटं छान भिजवून देऊया. झाकण टाकूया, दहा मिनटं याला झाकून ठेवूया आता, आणि नंतर शंकरपाळ्या लाटायला घेऊ. दहा मिनटं झालेत आपले, आता आपण शंकरपाळ्या करायला घेऊया. मस्त आपलं पीठ झालंय बघा भिजून, एकदम असं दगडासारखं पीठ झालंय.
तरी आपण याला असं मऊ करून घेऊया. आता तेल तापायला ठेवले मी एक साईडला कढईमध्ये. पीठ आपलं जास्त कडक झालेलं आहे, असंच पीठ लागतो, जास्त पातळ नाही लाटायचं आपल्याला, हे जाडच ठेवायचे. आपण हे एकदम जाड असं पोळी लाटून घेतलेली आहे शंकरपाळ्यांसाठी. आपल्याला जास्त पातळ करायचं नाही आहेत. साधारण ह्या साईजचे आपण शंकरपाळ्या तयार करणार आहे. बघू शकता तुम्ही, आपण ह्या साईजच्या शंकरपाळ्या तयार केलेल्या आहेत, मस्त झाल्यात. बघा, अशा पद्धतीने आपल्या शंकरपाळ्या लाटून झाल्यात, बघू शकताय तुम्ही. तेल पण आपल्या इकडे तापलेलं आहे. आपण आता थोड्या थोड्या करून तेलामध्ये सोडूया. गा गॅस एकदम आपण बारीक करून ठेवलेला आहे, जास्त मोठा गॅस आपल्याला ठेवायचा नाही आहे. आता आपल्या शंकरपाळ्या मस्त तळून झालेल्या आहेत. आता दुसऱ्या पण आपण त्याच पद्धतीने टाकतोय.
तर बघू शकता तुम्ही, मस्त आपल्या शंकरपाळ्या तयार झाल्यात. ना तूप ना दूध कशाचीही गरज पडलेली नाही आहे मला. इथं मी जेमिनी डालड्यामध्ये ह्या आणि फक्त पाणी आणि साखरेमध्ये ह्या शंकरपाळ्या तयार केलेल्या आहेत. खूप छान आणि लेअर पण तुम्ही बघू शकताय. हे बघा, मस्त असे लेअर पडलेले आहेत. मस्त झाल्यात, बिस्किटासारख्या झाल्यात अगदी. हे बघा, अगदी बिस्किटासारख्या झालेल्या आहेत. पटकन सहज हाताने तुटतात. खुसखुशीत झाल्यात, छान झाल्यात. जर माझी ही शंकरपाळ्याची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.